तर बातमी आहे जळगावमधून. जळगावमध्ये आठवडाभरामध्ये पन्नास मृतदेह सापडलेले आहेत. पन्नास मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पोहोचले. आठ दिवसांपासूनचे मृतदेह दाखल होत आहेत आणि दरम्यान या आठ दिवसांमध्ये जे पन्नास मृतदेह दाखल झाले त्यापैकी सोळा मृतदेह हे बेवारस आढळलेले आहेत. जळगावातील शासकीय रुग्णालयात पन्नास मृतदेह दाखल, पन्नास पैकी सोळा मृतदेह हे बेवारस अवस्थेत आढळलेले आहेत. उष्माघाताचा या सर्वांना त्रास झाला होता, त्या सर्वांना आधीपासूनच काही व्याधी होत्या आणि उष्माघातामुळे व्याधी आणखीनच बळावल्या आणि त्यामुळे मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे.
मागच्या आठ ते दहा दिवसामध्ये जवळजवळ पन्नास ब्रॉड डेड, जे की म्हणजे बाहेर मृत्यू होऊन आपल्याकडं हे बॉडीज आलेले आहेत. तर त्याच्यापैकी जवळजवळ सोळा बॉडीज आपल्याला मागच्या पाच दिवसामध्ये ह्या अननोन बॉडीज आपल्याकडे आहेत. अननोन बॉडीचं पी एम करण्याकरता आपण तीन दिवसाचा तीन दिवस त्यांची वाट पण बघत असतो किंवा कोणी नातेवाईक वगैरे येईल म्हणून. आणि मो म्हणजे ह्यांचं सगळ्यांचं पी एम केल्यानंतर असा निष्कर्ष आला की मॅक्झिमम लोकांना ह्यांना लिव्हर डिसीज, सेप्टिसिमिया आणि निमोनिया असे वेगवेगळ्या आजाराने हे ग्रस्त होते. यातले मॅक्झिमम अननोन हे रोड साईड गरीब किंवा थोडेसे अत्यंत गरीब प्रकारचे लोक पण त्याच्यामध्ये समावेश आहेत. मागच्या आठ ते दहा दिवसामध्ये.
हे नैसर्गिक असलेलं वातावरण याला तुमच्या आमच्या हातात, फक्त काळजी घेणं आपल्या हातात आहे. उष्माघाताने आता शाहरुख खान सारखे जर ॲडमिट होत असतील तर सर्वसामान्याचं काय? म्हणून आपण काळजी घेणे हाच एक त्याच्यावरचा उपाय आहे. आणि प्रत्येकाने ह्या उस उन्हामध्ये कमीत कमी कसं फिरता येईल, कमीत कमी आपल्याला कसं सेफ राहता येईल, ही काळजी स्वतःची स्वतः घ्यावी लागेल.
माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या सूचनेवरून जी एम फाउंडेशनच्या माध्यमातून हे सर्व जे अननोन या ठिकाणी मृतदेह आहे यांच्या सर्व अंत्यविधीची जबाबदारी माननीय नामदार गिरीश भाऊंनी स्वीकारलेली आहे. त्यांचा संपूर्ण खर्च गिरीश भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात. त्याशिवाय जळगाव शहरामध्ये जे लोक इकडे तिकडे फिरतायत, भीक मागतायत, अशा सर्व लोकांना एका ठिकाणी आणून त्यांची राहण्याची, जेवणाची, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, त्या ठिकाणी कूलरची व्यवस्था, या सर्व सूचना माननीय गिरीश भाऊंनी दिलेल्या आहे.
तर आपल्यासोबत आमचे जळगावचे प्रतिनिधी जुगल पाटील जोडले गेलेले आहेत. जुगल, जळगावमध्ये आपण पाहतोय उष्माघातामुळे साधारण पन्नास जण मृत्युमुखी पडलेले, त्यापैकी सोळा बेवारस होते. आता सध्या परिस्थिती कशी आहे? उष्माघाताचा त्रास अजूनही जाणवतोय का?
नीलम, जळगावचा विचार केला तर जळगावचे तापमान हे सेहेचाळीस ते सत्तेचाळीस डिग्री अंश सेल्सिअस इतके झाले असून गेल्या आठ दिवसाचा विचार केला तर आठ दिवसामध्ये या ठिकाणी पन्नास रुग्ण या ठिकाणी मृत पावलेले आहेत. त्याचप्रमाणे सोळा हे बेवारस रुग्ण या ठिकाणी आल्यामुळे आज जळगाव शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात त्यांना या ठिकाणी शवविच्छेदन त्यांचं करण्यात आलं आहे. आता जळगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नगरातील स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर यावेळी अंत्यसंस्कार हे करण्यात आलेले आहे. जळगाव शहरामध्ये तापमानाचा पारा हा दिवसेंदिवस वाढत असून जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी जमावबंदी या ठिकाणी केलेली आहे.
जी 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 धन्यवाद जुगल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
तेजल.